jayant patil भर सभागृहात भाजप आमदारावर चिडले. अध्यक्ष महोदय, हे दादागिरी करायला लागले, आम्ही काय बोलायचं हे सांगू शकत नाही. जयंत पाटलांचं विधानसभेतील हे भाषण होते viral. नेमकं घडलंय काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
नाही ते मंत्री सांगतील ना तुम्ही मंत्री झालात काय, नाही ते मंत्री सांगतील ना तुम्ही मंत्री झालात काय. अध्यक्ष महोदय, ही दादागिरी झाली. आम्ही काय बोलायचं हे हे सांगू शकत नाही. आमची माती आमची माणसं, त्यावेळी काळा पांढरा टीव्ही होता, त्यावेळी असायचा आमची माती आमची माणसं. आणि मग त्यात शीर्षक गीत होतं त्याचं की काळी आई धनधान्य देई, जोडती मनाच्या गाठी, आमची माती आमची माणसं. म्हणजे शेतकऱ्यांच्यात नव्या तंत्रज्ञानात आणि शासनामध्ये हा कार्यक्रम दुवा म्हणून काम करायचं. आणि तेव्हा शेतकऱ्यांचे आपल्यावर उपकार आहेत अशी जनता समजायची. जनतेच्या मनात शेतकऱ्याच्या बद्दल आणि खास करून शहरात राहिलेल्या माणसांच्या मनात ग्रामीण भागातल्या कष्ट करणाऱ्या वर्गांच्या बद्दल त्यावेळी फार आपुलकी आणि आदर असायचा आणि आजही तो आहे, मी नाही म्हणत नाही. पण आज जरा थोडीशी वेगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे, चित्र वेगळं आहे. सरकारमधलीच लोक शेतकऱ्यांच्यासाठी, शेतकऱ्यांच्यावर आम्ही उपकार करतो अशा भाषा आता वापरायला लागलेली आहेत. खरं म्हणजे मुनगंटीवार साहेब मंत्री होते त्यावेळी तसा काळ नव्हता. शेतकऱ्यांच्या विषयी आपुलकी, आदर, माया किती मुनगंटीवारांना आहे हे आम्ही बघायचो. पण आता तुम्ही जेव्हापासून तुमची संगत यांनी सोडलेली आहे तेव्हापासून त्यांची भाषा बदललेली आहे. त्यामुळे तुम्ही त्यांच्या संगतीत पाहिजे होता आणि नसल्याचा म्हणजे एखादा माणूस बरोबर असला तरी परिणाम हा फार चांगला होऊ शकतो. कोण म्हणतं पेरणीचे पैसे दिले, लाडक्या बहिणीचे पैसे आम्ही देतो, अंगावरचे कपडे, बूट, चपला सगळंच आम्ही देतो. नको नको ती विधानं सरकारमध्ये बसलेली माणसं करायला लागली. मला एकच साधा प्रश्न विचारताय, ठीक आहे दिलं, खिशातनं दिलं का? आपल्या खिशातनं दिल्यासारखी भाषा मंत्र्यांनी करणं हे महाराष्ट्रातली स्वाभिमानी जनता, स्वाभिमानी शेतकरी कधी सहन करणार नाही. आपल्या अंगावरचा सूट, पायात घातलाय तो बूट कोणाची देणं आहे? मतदारांची ना. तुम्ही जे काय आज घालताय कपडे हे कुणा कोणाच्यामुळे आपली तुमची प्रगती व्यक्तिगत जर कोणाची झाली असेल तर आपल्या घरात जे अन्नधान्य शिकतंय ते शेतकरी राबवल्यावर हे मान्य आहे, तर मग ही भाषा कशी काय? आणि म्हणून अध्यक्ष महोदय, पहिल्यांदा सर देवेंद्र फडणवीसांनी सरकारमधल्या मंत्र्यांना त्यांची भाषा बदलायला सांगा. जरा नम्रता ही कायम उपयोगी पडते. आमची विनंती आपल्यामार्फत सरकारच्या प्रमुखांना आहे की थोडीशी शेतकऱ्यांच्या प्रती, कष्टकरी वर्गांच्या प्रती जर मंत्री तसं बोलायला लागले तर मग शहरातली सगळी सुटाबुटातली माणसं त्यांना त्याज्य करतील. आणि म्हणून ही सामाजिक परिस्थिती निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी. खरं म्हणजे मग ही सत्तेची मगरुरी आहे का, अहंकार आहे का, हा थोडासा अभ्यासाचा विषय आहे. आता सुरेश धस अशी कधीच भाषा बोलू शकत नाही, कारण शेतकऱ्यांच्याकडून आलेला माणूस असं बोलू शकत नाही. पण अचानक मंत्री झाल्यावर काही घोटाळे होतात, तसे आता काही लोकांच्या बाबतीत घोटाळे व्हायला लागले, त्यामुळे सुरेश धस बाहेर, हे मुनगंटीवार बाहेर, अशी परिस्थिती आता बरेच जण नाही आहेत, त्यामुळं <laughs> किती जण बाहेर आहेत त्याची मोठी यादी आहे. त्यामुळे हे सगळे या सगळ्यांना खरं म्हणजे माझी विनंती आहे की आता सरकारमधल्या मंत्र्यांचं एक वक्तव्य आहे, भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्यांना एक रुपयात विमा देतो. म्हणजे भिकाऱ्याशी शेतकऱ्याची तुलना झाली. कदाचित ते बोलताना थोडा करंट उशिरा लागत असल्यामुळे त्यांना कळलं नसेल की आपण काय बोलतोय, त्यामुळे बोलताना <laughs> त्यांच्या लक्षात नसेल आलं. पण ते त्याचा अर्थ हा होतो, कर्जमाफीचा पैसा शेतीसाठी न वापरता साखरपुडे आणि लग्नासाठी वापरला जातो. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे बांधावर जाऊन नुकसान झालेल्या पिकाचे पंचनामे होतील, काढून ठेवलेल्या पिकाचे पंचनामे होणार नाहीत, मग काढल्यावर ढेकळाचे पंचनामे करायचे का? अशी भाषा करण्यानं थोडं कसं असतं, विशेषतः विदर्भातली जनता तर फार सॉफ्ट आहे मनाने, त्यांना थोडासा जरी तिरका शब्द आला तरी दुखावली जातात. इथं सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना उद्देशून आपण असं बोलतोय, त्यामुळे देवेंद्रजींच्या बरोबर आता जे कोणी काम करतायत अशा वाचाळवीरांना थोडासा आवर घालावा, थोडीशी पावलं देवेंद्रजी फडणवीसांनी टाकावीत, थोडासा काही बदल करायचा असेल तर करायला आमची हरकत नाही. चांगली माणसं जी काही आपल्यासारखी नम्र माणसं आहेत त्यांना आत घ्यायला काही हरकत नाही. अन्याय दूर करण्याची जबाबदारी आता आमच्यावरच आहे. आम्ही एवढा प्रयत्न करू की परिस्थिती निर्माण करू की माणूस चौथ्या पाचव्या लाईनीत बसलेला पहिल्या लाईनीत येऊन बसेल, तुम्ही काळजी करू नका. बियाणांची आता बळीराजा खरीपाच्या पेरणीसाठी जुळवाजुळव करायला लागलाय, तेव्हा सरकारनं अध्यक्ष महोदय शंभर टक्के अनुदानावर हेक्टरी पंच्याहत्तर किलो बियाणं देण्याचं जाहीर केलं. महाबीजकडून प्रत्यक्षात सहासष्ट किलोच बियाणं देऊन शेतकऱ्यांची फसवणूक होते हे धक्कादायक बाब पुढे आलेली आहे. एकीकडे सरकार हेक्टरी पंच्याहत्तर किलो बियाणांची घोषणा करते, त्यानुसार महाडीबीटीच्या लॉटरीनुसार शेतकऱ्यांना महाबीजचं बियाणं देण्यात येत आहे. मात्र महाबीजकडून बावीस किलोची एक बॅग याप्रमाणे सहासष्ट किलोच तीन बॅगांमध्ये दिलं जात आहे. महाबीज प्रति हेक्टरी नऊ किलोवर डल्ला मारते असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. माझं पूर्ण होते ना, माझं संपत आलं. हा, नंतर मी मी बसून ऐकतो, नंतर माझं भाषण होते ना. नाही ते मंत्री सांगतील ना, तुम्ही मंत्री झालात काय, मग तोच विषय आहे. तुम्ही मंत्री झाल्यासारखं बोलू नका, नाही तर तुम्हाला हे कधीच करणार नाहीत.
अध्यक्ष महोदय, ही दादागिरी झाली. आम्ही काय बोलायचं हे हे सांगू शकत नाही. सावरकरांना सावरकरांच्या सारखं वागू नका म्हणून सांगा जरा, बसा खाली.
आपला आपला
अध्यक्ष महोदय, एकीकडं पंच्याहत्तर किलो हेक्टरी जे जे फॅक्ट पुढे आलेले आहेत सावरकर ते सांगतोय.
आपला मुद्दा हरकत आहे. एक मिनिट जयंत पाटील साहेब, एक मिनिट.
जे नाही नाही
हरकत घेतली, हरकत घेतली आहे, हरकतीचा मुद्दा आहे.
भाऊ जेव्हा मंत्री होते तेव्हाही महाबीजचं काम उत्कृष्ट नॅशनल प्रोडक्टिव्हिटी अवॉर्ड चौदा वेळ घेतलेली संस्था आहे. एकमेव महामंडळ नफ्यात चालू आहे. यानं शासनाच्या त्या कंपनीचा ब्रँड खराब होते. एखादी घटना घडली असेल, सरसकट माननीय ज्येष्ठ सदस्य आहेत, आमचे वडील बंधू आहेत, ते जे सांगून राहिले ना त्यांच्यापर्यंत चुकीची माहिती आली असेल, एवढंच मला करेक्शन करायचं आहे. आपली महाबीजची थैली तीस किलोची आहे, एखादी थैली बावीस किलोची भरली असेल म्हणून सरसकट असं झालं असं नाही आहे. महाबीज ही संरक्षण भिंत आहे आज शेतकऱ्यांसाठी. एवढीच माझी विनंती आहे त्यांना की त्यांनी पण त्यांच्या पद्धतीनं विचार हे म्हणजे तपासून घ्यावं आणि नंतर आपण त्यांचं म्हणणं ऐकू, त्याची चौकशी होईल. पण माझी विनंती आहे की आमच्या एक चांगलं ब्रँड आज नाव खराब होऊ नये, बस एवढंच माझं.
मला महाबीज काय आहे आतून बाहेरून व्यवस्थित माहिती आहे. चांगली संस्था आहे. संस्थेकडून बाहेर आलेल्या पिशव्या बावीस किलोच्या आहेत आणि त्यामुळं काही शेतकऱ्यांनी लेखी तक्रार माझ्याकडे केलेली होती, म्हणून मी हा मुद्दा घेतलेला आहे. तरी आपण आता परत गावाला कधी जाणार आहे? परवा. तुम्ही जाऊन सांगा जयंत पाटलांनी असं सांगितलंय आणि ते काय म्हणतात ते सोमवारी मला भेटून सांगा तुम्ही, आणि मी तुम्हाला पण माहिती देईन, कळवेन. तुम्ही माझे हितचिंतक आहात, त्यामुळे मी तुम्हाला कळवेन.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.